मराठवाडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आदरणीय डॉक्टर जे. जे. वाडेकर साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राजर्षी शाहु विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज Nanded या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आला होता. मराठवाड्यातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गायत्री वाडेकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. वेगवेगळ्या 7 विषयावर आधारित 175 पेक्षा जास्त प्रकल्प जिल्हाभरातून सादर करण्यात आले. प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिकही ठेवण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव कदम, सचिव चंद्रशेखर साहेब उपस्थित होते. विज्ञान ही काळाची गरज आहे आणि यातून विद्यार्थ्यांचा विकास होईल या उद्देशाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आमच्या मराठवाडा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आदरणीय डॉक्टर जे. जी. वाडेकर साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही दरवर्षी विज्ञान प्रदर्शन भरवतो. पण यावेळेस आम्ही जिल्हा स्तरावर आव्हान लोकांना केलं होतं आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद पूर्ण जिल्हाभरातून आला. जवळपास ह्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये 175 पेक्षा जास्त प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी आणले आणि आमचे वाडेकर साहेब हे विज्ञान प्रेमी होते आणि त्यांनी वारंवार सांगायचे की विज्ञान काळाची गरज आहे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करा. आणि त्यांच्या ह्या स्मरणार्थ आम्ही ह्या वर्षी जिल्हा स्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं. सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे त्या सगळ्या शाळांचे, तिथल्या शाळेच्या मुख्याध्यापकाचे आणि पार्टिसिपेट सगळ्या विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीनं खूप खूप आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या जे. जी. वाडेकर साहेबांच्या सुनबाई, मराठवाड्यातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गायत्री वाडेकर मॅडम यांच्या हस्ते आजच्या या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर गोपाळराव कदम साहेब उपस्थित होते, संस्थेचे सेक्रेटरी सोनवणे साहेब उपस्थित होते, माजी मुख्याध्यापक हंगरगे सर उपस्थित होते. त्यावेळेस छोटेखानी कार्यक्रम संपन्न झाला आणि ह्या विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण 7 विषय होते. त्याच्यामध्ये शाश्वत विकास, हरित ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता, सेंद्रिय खते, गणितीय मॉडेल्स, पर्यावरण स्नेही कृषी तंत्रज्ञान अशा वेगवेगळ्या विषयांचा आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि सर्वच विषयावर विद्यार्थ्यांनी आपले प्रोजेक्ट तयार केले. अतिशय देखणे प्रोजेक्ट होते. त्याच्यामध्ये AI वर सुद्धा प्रोजेक्ट होते, रोबोटवर विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट आणले आणि विद्यार्थ्यांमध्ये खूप अवेअरनेस आलेला आहे. सेंद्रिय खते, सेंद्रिय शेतीला विशेषतः प्राधान्य दिलेलं आहे मुलांनी, जे हरित ऊर्जेला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. म्हणजे आपल्या या पर्यावरणावर बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टीचा किती वाईट परिणाम होतोय हा पाचवीच्या वर्गापासूनच्या विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस आलाय. आणि विज्ञान प्रदर्शनापाठीमागचा हेतूही आमचा हाच होता की विद्यार्थ्यांची सृजनशीलता वाढावी, त्यांची कल्पकता वाढावी. आणि आज जेव्हा आमच्या राजर्षी शाहू परिवारामध्ये हे सगळे विद्यार्थी भावी संशोधक जेव्हा आले त्यावेळेस आमचंही मन भारावून गेलं की किती उत्साही आहेत मुलं संशोधन करण्यामध्ये. आणि या सर्व मुलांकडे पाहिल्याच्या नंतर नक्की मला असा विश्वास त्यांनी दिला अप्रत्यक्षरित्या की भारताचं भविष्य उज्ज्वल आहे आणि नक्कीच ह्याच संशोधनकर्त्याच्या जीवावर उद्या आपला भारत देश जगाचं नेतृत्व नक्कीच करणार आहे. आणि हे सगळ्या शाळांनी असा जर उपक्रम राबवला तर विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि त्याच्यातून आपल्या कल्पकतेनं नवनवीन संशोधन ते पुढे येत, संशोधक पुढे येतील. हाच आमचाही त्या पाठीमागचा हेतू होता आणि तो हेतू या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं साध्य झाला, याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत. आम्ही पाचवी ते सातवी विद्यार्थ्यांचा एक गट केला आणि आठवी ते दहावीसाठी एक गट केलेला आहे. आणि या गटांमध्ये फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज आणि थर्ड प्राइज असं आम्ही दिलेलं आहे. फर्स्ट प्राइज 3000, सेकंड प्राइज 2000 आणि थर्ड प्राइज 1000. आणि साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोमेंटो सुद्धा आम्ही देणार आहोत. आणि उद्याच आमच्या शाळेचं स्नेहसंमेलनाचं बक्षीस वितरण आहे आणि त्या बक्षीस वितरणामधला जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय माधवराव सलगर साहेब येणार आहेत, DYSP sir येणार आहेत, गायत्री मॅडम येणार आहेत, संस्थेचे सन्माननीय सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या बक्षीस वितरण सोहळ्यामध्येच या विज्ञान प्रदर्शनाचा बक्षिसाचं सुद्धा आम्ही वितरण करणार आहोत.